मंडळी, मीन राशीच्या लोकांना जानेवारी 2025 या महिन्यामध्ये मोठं यश प्राप्त होऊ शकतं, ज्यामुळे त्यांचा घरामध्ये सुद्धा सन्मान वाढेल. या काळात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांसोबत आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळेल. इतकंच नाही तर वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्यात येणारे अडथळे सुद्धा दूर होताना दिसतील. सरकारी कामात यश मिळेल. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल आणि त्याचबरोबर करिअर किंवा व्यवसायाच्या संदर्भात जो प्रवास तुम्हाला करण्याचे योग येतील त्या प्रवासातनं सुद्धा तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकेल. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी मीन राशीच्या बाबतीत जानेवारी महिन्यात घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बोलूया मीन राशीच्या आर्थिक स्थितीबद्दल. जानेवारी महिन्यामध्ये तुमचं उत्पन्न चांगलं राहील, पण खर्चसुद्धा वाढतील. अनावश्यक खर्च तुम्हाला टाळावे लागतील. भविष्याची तरतूद करावी लागेल. महिन्याच्या दुसऱ्या भागामध्ये खर्च कमी होतील, त्यामुळे आपोआपच बचत होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उधारी किंवा कर्ज फेडण्याची संधी मिळेल. गुंतवणूक करायची असल्यास तुम्ही महिन्याच्या दुसऱ्या भागात म्हणजे 15 तारखेनंतर करू शकता. एखाद्या नवीन खरेदीमुळे घरातील वातावरणात उत्साह निर्माण होईल. नोकरी करणाऱ्या मंडळींसाठी सांगायचं झालं तर या महिन्यात तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळेल. प्रमोशन किंवा पदोन्नतीसाठी चांगल्या संधी येतील. प्रलंबित कामं पूर्ण होतील. सहकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. वरिष्ठ अधिकारी सुद्धा कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचं कौतुक करताना दिसतील. हे तुमच्या करिअरमध्ये प्रगतीची नवी द्वारं उघडणारं ठरेल. त्याचबरोबर या सगळ्याचा आर्थिक लाभही होईल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे, त्यामुळे तुमचे प्रयत्न वाढवा. ग्रहमान तरी तुमच्यासाठी सकारात्मक परिणाम देणारा आहे. या महिन्यात व्यवसायासाठी सुद्धा व्यावसायिकांना प्रवास करण्याचे योग संभवतात. व्यापारात नफा होण्याची शक्यता आहे. उत्पन्नात वाढ होऊ शकते. नवीन करार होऊ शकतात. भागीदारीत खास करून जे व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी हा जानेवारी महिना अनुकूल असणार आहे. पण असं जरी असलं तरी काही अडथळे असे येऊ शकतात जे तुमचं नुकसान करायला कारणीभूत ठरतील. तिथे तुम्हाला सावध राहावं लागेल, कारण व्यापारामध्ये येणारे या अडथळ्यांमुळे तुमच्या प्राप्तीपेक्षा खर्च जास्त होतोय असं तुम्हाला वाटू शकतं. त्यामुळे खर्चाच्या बाबतीत तुम्हाला सावध राहावं लागेल. कौटुंबिक वातावरणाबद्दल बोलायचं झालं तर कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल, उत्साहपूर्ण असेल. कौटुंबिक वातावरणामध्ये शांतता असेल. वैवाहिक जीवन सुखद असेल. जोडीदार तुम्हाला सर्व कामात मदत करेल, त्यामुळे तुम्ही जरा सुखावून जाल. संपूर्ण कुटुंबासोबतच चांगला वेळ घालवण्याची संधी या महिन्यात तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुमचं कुटुंबही तुमच्यावर खुश असेल आणि कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण असेल. विद्यार्थ्यांचे मात्र अभ्यासात मन रमले तरी त्यांचे काही मित्र त्यांना अभ्यासापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतील.
तेव्हा त्यांच्यापासून दूर राहणं हितावह ठरेल. कुटुंबातील एखाद्या लहान व्यक्तीच्या प्रकृतीमुळे घरात काहीसे तणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते, तेव्हा त्यांची काळजी घ्यावी. त्यांच्यामुळे आपणाससुद्धा शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे संपूर्ण कुटुंबाच्याच आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला या महिन्यात प्रवास करायचाच असेल तर महिन्याचा दुसरा आणि चौथा आठवडा प्रवासासाठी अनुकूल असेल. मित्रांनो, हे झालं जानेवारी महिन्याचं. पण तुम्हाला संपूर्ण 2025 हे नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे, तुमची आर्थिक स्थिती कशी असेल, विवाहाचे योग आहेत का, करिअरमध्ये काय घडेल, हे सगळं सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मीन राशीच्या लोकांनी नक्की काय उपाय करायला हवेत ते सुद्धा सांगितलेले आहेत. मीन राशीच्या लोकांना साडेसाती सुरू आहे आणि म्हणूनच साडेसातीमुळे जे अडथळे येत आहेत, कामं अडकतायत किंवा हातातोंडाशी आलेला घास जातोय असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा आरोग्याच्या समस्या, या सगळ्यावर काय उपाय करायला हवे हे त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. साडेसाती चालू असल्यामुळे मीन राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचं पठण करावं किंवा मारुती स्तोत्र रोज म्हणावं. हनुमानाची उपासना करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. त्याचबरोबर जसं तुम्हाला झेपेल तसा दर शनिवारी थोडासा दानधर्म, मग तो कपड्यांच्या स्वरूपात असेल, पैशांच्या स्वरूपात असेल, अन्नाच्या स्वरूपामध्ये असेल, जसा तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यामुळे सुद्धा साडेसातीची तीव्रता कमी होते. सगळ्यात महत्त्वाचं, मीन राशीच्या लोकांची साडेसाती सुरू आहे म्हणून त्यांच्यासाठी खास घरातल्या ज्येष्ठांची काळजी घ्या, घरातल्या ज्येष्ठांची सेवा करा. तुमचे आई-वडील असतील, आजी आजोबा असतील, कारण शनी महाराज अशा लोकांना कधीही त्रास देत नाहीत जे त्यांच्या घरातल्या ज्येष्ठांची सेवा करतात. घरातल्याच असं नाही तर तुमच्या शेजारी पाजारी असतील किंवा समाजातले निराधार, असहाय्य, वृद्ध जे आहेत त्यांच्यासाठी सेवाभावाने कुठलंही काम केलं तर त्यामुळे शनी महाराज प्रसन्न होतात आणि साडेसातीची तीव्रता सुद्धा कमी होते. आई-वडिलांची सेवा करणाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास साडेसातीमध्ये होत नाही, हे महत्त्वाचं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.